फायनली मित्रांनो, आपण आज आलोय सांगली जिल्ह्यात सांगली शहरापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे हरिपुरातील श्री संगमेश्वर देवस्थान या ठिकाणी. आता संगमेश्वर देवस्थानाचं जर संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर इथल्या स्थानिक जे मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याशीच आपल्याला बोलावं लागेल. तर पुढील माहितीसाठी कंटिन्यू राहा आमच्या या पी एम प्रोडक्शन व्लॉगसोबत. धन्यवाद. नमस्कार महाराज.
नमस्कार,
पी एम प्रोडक्शन हे आमचं यूट्यूबचं चॅनल आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही आज तुमचं श्री क्षेत्र संगमेश्वर देवस्थान दाखवत आहे. कारण बऱ्याच लोकांना सांगली जिल्ह्यातील ही ऐतिहासिक ठिकाणं, धार्मिक ठिकाणं अजूनही माहीत नाहीत. तर त्याबद्दल लोकांची जनजागृती व्हावी, लोकांचं ह्याकडे बघण्याचं एक आकर्षण निर्माण व्हावं या उद्देशानं, आपल्या मंदिराचं महत्त्व वाढावं या उद्देशाने आम्ही आज ह्या ठिकाणी आलो. सर्वप्रथम तुमचा परिचय द्यावा.
मी मंदार प्रभाकर गुरव, मंदिरात पुजारी म्हणून आहे. श्री संगमेश्वर मंदिरात आपलं सगळ्यांचं स्वागत, प्रेक्षकांचं पण तुमचं पण. आपल्या इथं आता पुढच्या महिन्यात शिवरात्र आहे. शिवरात्रीत आता खूप मोठा उत्सव असतो आणि तसाच श्रावण महिन्यातले चार सोमवार किंवा पाच सोमवार यात्रा भरते.
बरं बरं
अं, इथलं महात्म्य म्हणजे हे खूप पुरातन मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. आणि ह्याची जी लिंगाची जी स्थापना झालेली आहे ही रामाच्या हस्ते स्था झालेली आहे स्थापना. राम ज्या वेळेला पहिला वनवासात ज्या वेळेला फिरत होते त्यावेळेला हे आपलं दंडकारण्य होतं. हरीपूर क्षेत्र हे पूर्ण दंडकारण्य होतं. मग त्यावेळेला इथं संगम वारणा आणि कृष्णेचा संगम आहे.
ह्या तुमच्या संगमेश्वर देवस्थानचा इतिहास किंवा इथलं धार्मिक महात्म्य हे जरा तुम्ही थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना तुम्ही सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
हम्म. हे आपलं मंदिर संगमेश्वर मंदिर जे आहे हे संगमावर वसलेलं मंदिर आहे. म्हणजे कृष्णा आणि वारणेचा संगम आहे इथे. आणि इथं संगमावर जे मंदिर जे स्थापन झाले हे रामाच्या हस्ते लिंग स्थापन झालेलं आहे. राम ज्या वेळेला प्रभू राम ज्या वेळेला वनवासात होते त्यावेळेला प्रत्येक संगमावर त्याने शंकराची उपासना करायची, शंकराचं वाळूचं लिंग करायचे आणि तिथं त्याची पूजा करायची. त्यातलं हे एक स्थान आपल्या गुरुचरित्रात उल्लेख आहे, पंधरावा अध्यायात आपल्या ह्या स्थानाचा उल्लेख आहे. मग बाकीचं जे मंदिर आहे पूर्ण हेमाडपंथी मंदिर आहे. हे नंतर कालांतरानं बांधले गेलेलं आहे. हेमाडपंथी राजा होता तो सगळी एका रात्रीत मंदिरं बांधत होता. त्यातले म्हणजे जसं कोल्हापूरचं अंबाबाईचं, खिद्रापूरचं मंदिर, त्या काळातले हे मंदिर आहे.
बरं. आणखीन एक या मंदिराबद्दल आपण जर म्हणजे मागचा याचा दृष्टिकोन जर टाकला तर पूर्वी नदी ह्या मंदिराजवळ होती आणि मंदिराचं जी तुमची साळुंका आहे त्याचं आजही त्या चिरेमध्ये पाणी दिसते, याबद्दल किती किती तथ्य आहे ते तुम्ही थोडं सांगावं.
हम्म. हां हां हो. हे हे आता कसं आहे, जे लिंग आहे ते वाळूचं आहे, त्याच्या आणि बा बाजूची साळुंका दगडी आहे, त्याच्यामध्ये एक खाच आहे, तिथं आत नदीचा पाण्याचा प्रवाह आहे. नदी ही पहिला इकडेच होती, कारण ज्यावेळेला राम ज्यावेळेला वनवासात होते त्यांनी प्रत्येक संगमावर पूजा करत होते, म्हणजे नदीच्या काठावर जाऊन पूजा करायचे. ते हा नदीचा काठ होता पहिला. मग नंतर कालांतरानं कसं होतं, पूर येऊन गेला की जो नदीचा प्रवाह बदलतो तसा तो हळूहळू थोडासा पुढे सरकलेला आहे.
आणखीन एक विषय असा आहे की आता बरेच आमचे प्रेक्षक हे परराज्यातून पर जिल्ह्यातून हे आमचं चॅनेल बघत असतात, तर तुमचं ने नेमकं दररोजचं शेड्यूल कसं आहे मंदिराचं, पूजेचं वगैरे, अभिषेकाचं?
हं. आता रोजचं जर म्हणलात तर पहाटे चार वाजता मंदिर उघडतं.
बरं
चार वाजता उघडले की पहाटे अभिषेक असतो पहाटे चार वाजता. नंतर पावणे पाच वाजता आरती होते. त्यानंतर नैवेद्य होतो साडेपाचला. नैवेद्य झाला की मग परत रोजची पूजा अभिषेक कोण येतील तसं आम्ही करून घेतो. नंतर परत साडे दहा वाजता पूजा चालू केली दुपारची की मग परत ती होते दीड दोन वाजता चा संपते. मग पूजा झाली की म्हणजे आम्ही एक दीड वाजता मंदिर बंद करतो, एक ते दीडच्या दरम्यान बंद करतो. ते परत तीन साडेतीन वाजता उघडतो. त्यानंतर मग संध्याकाळी परत साडेसात वाजता आरती असते आणि संध्याकाळी नऊ वाजता उत्तर पूजा करून मंदिर बंद करतो नऊ वाजता.
बरं. आणि सोमवारचं कसं शेड्यूल?
आणि सोमवारी आमचं मंदिर उघडतं तीन वाजता, पहाटे तीन वाजता.
पहाटे.
तीन वाजल्यापासून इथं अभिषेक चालू होतात. अभिषेक झाले सगळे की पावणे पाच वाजता आपली रेग्युलर जी आरती आहे ती पावणे पाचला अभिषेक बंद करून आरती करून घेतो. नंतर परत सहा वाजता अभिषेक चालू होतात.
सहाचा अभिषेक झाला की परत साडेदहा वाजता अभिषेक होतो. साडेदहाचे अभिषेक आवरले की दुपारची पूजा चालू होते, महापूजा. ती आमची जवळजवळ तीनपर्यंत आवरते. त्या दिवशी मंदिर बंद करत नाही.
हम्म, हम्म,
मग तीनपर्यंत पूजा आवरली की मग दर्शनाचं हे चालूच असतं आपलं. मग संध्याकाळी परत रोजची आपली आरती असते, ते टायमिंग साडेसातचं आरतीचं आहेच, एक अर्धा तास आरती असते आपली. त्यानंतर परत साडेनऊला पालखी असते द प्रत्येक सोमवारी साडेनऊ ते अकरापर्यंत.
हम्म.
आणि पालखी झाली की साडे अकरा वाजता मंदिर बंद करतो आपण सोमवारचं.
एकंदरीत या मंदिर परिसरात मी अनेक मंदिरं बघितली, त्या मंदिरांबद्दल काय तुम्हाला माहिती सांगता येईल?
हां, ही ती पण मंदिरं सगळी जागृत आहेत. आता हे समोरचं जे बघितलं तुम्ही मार्तंडेचं स्थान आहे. मार्तंडे जे ऋषी ज्या वेळेला वन म्हणजे बाल वय होतं त्यांचं, तेव्हा त्यांना मृत्यूयोग होता मार्तंडे ऋषींना.
हम्म, हम्म.
मग ते त्यांच्या ह्याच्या वेळेला त्यांनी जे शंकराची आराधना केली ते हे स्थान आहे. मग त्यामुळे हे बरोबर मार्तंडेचं समोर आहे त्यांच्या.
बर
त्यानंतर परत उत्तरेला जर बघितलं तर मारुतीचं आहे इकडच्या बाजूला, इकडं दक्षिणेला दत्ताचं आहे, ते पण जुनं मंदिर आहे.
बर बर बर
आणि मागं काळभैरवचं स्थान आहे.
बर बर बर.
हे ही जी चार मंदिर आहेत ही पूर्ण जागृत मंदिर आहे.
आणि वर्षातून साधारण उत्सव वगैरे कधी असतो इथला किंवा यात्रा वगैरे काय?
यात्रा आपली जी असते ती गावची यात्रा विशाळी अमावस्येला असते, गाव यात्रा.
बर बर
आणि श्रावणातले चार सोमवार किंवा पाच सोमवार हे मोठे उत्सवानं भरले, यात्रा भरते इथं.
बर बर बर.
आणि शिवरात्रीलाही.
आता मी मंदिराचा तुमचा जो मेन गाभारा आहे त्या गाभाऱ्यात मी मंदिराचं तुमचं दर्शन करताना एक गोष्ट बघितली, अं, डाव्या हाताला काही अ, छोट्या मूर्ती आहेत आणि ते रांजणाजवळ, तर ते त्या भग्न अवस्थेत आहेत, त्याच्या मागचं काय?
हां हं. हे ज्या वेळेला जे मुघल सरकार ज्यांनी हमले केले, मुघलांनी ज्या वेळेला आपले महाराष्ट्रात हमले झाले, मंदिराची तोडफोड झाली, त्यातले ते हे आहेत.
हम्म.
त्या मूर्तीचे ॲक्च्युली कसं झालं, त्यावेळेला मूर्ती सगळी तोंड तोडली होती आणि बाहेरची एक जराशी खांबाची तोडफोड झालेली आहे आणि गणपतीच्या हाताची बोटं नाही आहेत.
हम्म, हम्म. नाही. आणि आपल्या शिवलिंगाला त्यांनी काय म्हणजे धक्का पोच
सॉरी, त्यावेळेला आतनं शंकरापासून भोंगे आले आणि ते त्यांना पळवून लावले पळवून लावलं.
हम्म, हम्म, हम्म. भुंग्यानी पळवून लावलं.
त्यामुळे ते तिथंपर्यंतच येऊन थांबले.
बरोबर. ही गोष्ट आपल्याला माहीत नव्हती. आणि असे अं, महाराष्ट्रातील अनेक मंदिरं आहेत जिथं मुघलांनी तोडफोड केली, त्यातीलच एक आपलं संगमेश्वराचं मंदिर यांनी नुकसान केलं मुघल सरकारनं, मुघल शासनानं त्यावेळी. आणि आज आपण अवशेष हे लोकांसमोर दाखवू शकलो हे आपलं परमभाग्य आपण समजावं लागेल. आणि अशीच आपण अनेक ठिकाण आपण अं, सांगली जिल्ह्यातले असू देत, महाराष्ट्रातील असू देत, आपण ट्रॅव्हल सांगली आणि आपलं पी एम प्रोडक्शन जे ब्लॉग आहेत यामार्फत आपण दाखवत राहू. आणि आज अं, गुरव साहेबांनी माहिती सांगितल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नाही.